नमस्कार मित्रांनो, ए के परफेक्शन अकॅडमीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एकदम I B P S format लिस्टनुसार कट ऑफचा आपण जबरदस्त ॲनालिसिस बघणार आहे. जास्त वेळ घेणार नाही, अवघ्या दहा मिनिटामध्ये सर्वच कॅटेगरीचा कट ऑफ किती लागला, मेलचा किती, फिमेलचा किती, प्रत्येक गोष्टीवरती चर्चा आपण करणार आहे. आणि मित्रांनो नव्याण्णव टक्के ॲक्युरेसी असणार आहे. नजर चूक जर झाली आणि एखादा जर कॅन्डिडेट सुटला असेल तर कट ऑफमध्ये डिफरन्स येईल, नाहीतर मित्रांनो हंड्रेड पर्सेंट आपली ॲक्युरेसी असते. परंतु बघा, चूकभूल माणसाच्यानेच होऊ शकते, म्हणून मी अगोदरच ॲक्सेप्ट केली आणि इथं नव्याण्णव टक्के ॲक्युरेसी सांगितली. ओके मित्रांनो, सर्व जागेचा विचार करून काळजीपूर्वक तयार केलेला हा कट ऑफ असणार आहे, म्हणून सर्वांनी एकदा लाईक करा. केलेल्या मेहनतसाठी मित्रांनो लाईक हा मिळालाच पाहिजे. कमेंट करून सांगायचं की कट ऑफ व्यवस्थित काढला का नाही. मित्रांनो, तुम्ही जर बी एम सी क्लर्क दोन हजार चोवीससाठी फॉर्म भरलेला असेल तर शंभर टक्के कंप्लीट अँड सिलेक्शन बॅच तुमच्यासाठी घेऊन आलो फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपयात. उद्यापासून मित्रांनो दहा फुल मॉक टेस्टचा सराव आपण करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला चार गटामध्ये म्हणजे ए बी सी डी असे चार ग्रुपमध्ये परीक्षा कंडक्ट होईल आणि प्रत्येक ग्रुपसाठी प्रत्येक सेक्शनसाठी पंचवीस मिनिटाचा टायमिंग असेल. प्रत्येक प्रत्येक सेक्शनमध्ये पंचवीस मित्रांनो प्रश्न असतील आणि ते कसे असतील तर जसा आपल्याला पॅटर्न दिलेला बी एम सीने त्याच प्रकारे सेट केलेला असतील, म्हणून नक्कीच तुम्हाला हा कोर्स बाय करायचा आहे. तर आता येऊया कट ऑफवरती. तर समजून घ्या, expected cut off G M C Nagpur D group D ninety percent accurate data. Ninety percent नसून मित्रांनो हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेट डाटा असणार आहे, परंतु माणसाच्याने चूक होऊ शकते म्हणून मी नाईन्टी केलं. डायरेक्ट मित्रांनो दहा पर्सेंट घटवलं, परंतु कट ऑफ हाच लागणार आहे. ओके, आशा आहे मित्रांनो हाच लागणार आहे शंभर टक्के कट ऑफ, म्हणून सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करायचं आहे. बघा आता कॅटेगरीचा विचार करू, जागा किती होत्या आणि किती कट ऑफ लागला. अगोदर सर्वांना माहिती आहे ओपन कॅटेगरी आपण अभ्यासत असतो आणि टोटल जागा आहेत मित्रांनो पन्नास. पन्नास जागेसाठी कट ऑफ लागला एकशे अठ्ठावन्न, वेटिंगवाले एकशे बावन्न पर्यंत बोलवू शकतात. एकशे अठ्ठावन्न कट ऑफ लागलेले, एकशे बावन्न पर्यंत वेटिंग लिस्टसाठी बोलवू शकतात. अजून बघा पूर्ण काउंट केलं नाही मी, एवढं तर जाणार नाही, परंतु एकशे छप्पन पर्यंत एकदम हंड्रेड पर्सेंट. ओके, यानंतर बघा फिमेलचा विचार करूया. फिमेलचा कट ऑफ गेलेला आहे एकशे चौवेचाळीस ते एकशे अडतीसच्या दरम्यान. मला एकदा सांगा, ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? कुठल्याच बक प्रकारे बफरिंग इश्यू नाही ना? तुमच्या प्रश्नांवरती सुद्धा येतो, कमेंट सुद्धा वाचतो. ओके, तुमचे जे काही डाऊट असतील ते सर्व सॉल्व्ह करण्याचा सुद्धा प्रयत्न करतो. अगोदर मला सांगा ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? सर्वांनी एकदा थम्सअप करा, लाईक करा. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे काल तुम्ही बघितलं असेल हे ॲनालिसिस करायला किती त्रास होतो, किती सर्च करावं लागतं. ओके, आणि हे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये तरी कोणी करत नाही, या गोष्टी मी तुमच्यासाठी केलेल्या आहेत, समजून घ्या. सर्वांनी लाईक करा बरं. जेवढे विद्यार्थी लाईव्ह बघत आहे, एकोणऐंशी लाईक वॉच करत आहे मित्रांनो, एकवीसच लाईक आहेत, चुकीचं आहे. सर्वांनी लाईक करा फास्टमध्ये. बघा सर्वच सांगतो. बघा आता ओपनचा कट ऑफ किती मग एकशे अठ्ठावन्न. ओके, यानंतर फिमेलचा विचार करूया मित्रांनो.
एक मिनिट, फिमेलचा जर विचार केला तर बघा एकशे चौवेचाळीस कट ऑफ लागलेला आहे. वेटिंगपर्यंत एकशे अडतीस बोलू शकता किंवा एकशे चाळीस कन्फर्म आहे. बघा हा जो आहे ना हा हंड्रेड पर्सेंट कट ऑफ आहे. नजर जर चुकली तर याच्या दरम्यान असेल कट ऑफ. ओके, हा जो कट ऑफ आहे समोरचा एकशे अठ्ठावन्न हंड्रेड पर्सेंट आहे, एकशे चौवेचाळीस हंड्रेड पर्सेंट कट ऑफ लागेल म्हणजे लागेलच, याच्यामध्ये नो गुंजाईश. परंतु मित्रांनो एखाद्या वेळेस काय होते माहिती आहे का, विद्यार्थी जॉईन नाही करत, वेटिंग ओपन करतात, तर एकशे अडतीस पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी होप ठेवायचे, त्याच्या खालच्या विद्यार्थ्यांनी नाही ठेवली तरी काही हरकत नाही. ओके, समजून घ्या, बिलकुल होऊन जाईल, बिलकुल होऊन जाईल. मोहम्मद हदी हैद हैदर होऊन जाईल, दोनशे साठ नंबरवरती नाव आहे. तर सर अंशकालीन उमेदवार जनरलमध्ये जातात म्हणे, सर मग कट ऑफ कमी होईल का अजून? म बघा मधपदी तुम्ही जे सांगितलं ना की जन जे अंशकालीन उमेदवार आहेत ते कट ऑफ त्याने कमी होईल का, म्हणूनच मित्रांनो बघा एक गोष्ट सांगतो तुम्हाला, मला पॉइंटर दिसेना झालंय याच्यामध्ये, एक मिनिट बघा हा पॉइंटर आहे माझा. बघा हा जो कट ऑफ आहे ना हा आता लागलेला कट ऑफ आहे आणि इथपर्यंत कमी जाऊ शकते. जे अंशकालीन उमेदवार जर सापडले नाही ना, अंशकालीन उमेदवार आहेत परंतु पूर्णच नाही आहे, म्हणून काय होईल मित्रांनो यामध्ये काय होईल माहिती आहे का, जागवाडा जा बघा जागावाढ सुद्धा झालेली आहे म्हणून एकशे बावन्न पर्यंत कट ऑफ जाईल, समजून घ्या. ओके, हे जागा कन्वर्ट होतील अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या. काही काही मित्रांनो बघा असे बरेचसे विद्यार्थी आहेत की जे प्रकल्पग्रस्तमध्ये येतात परंतु त्यांनी नव्वद मार्काचा क्रायटेरिया सुद्धा फुलफिल केला नाही, मग त्या जागेचं काय, ते जागा सुद्धा कन्वर्ट होतील, म्हणून मित्रांनो हा कट ऑफ लागेल. आता बघा यानंतर ई डब्ल्यू एसचा कट ऑफ बघूया. ई डब्ल्यू एसचा कट ऑफ बघा चोवीस जागा होता, एकशे अठ्ठेचाळीस कट ऑफ लागलेला आहे. कमीच जर झाला तर एकशे चाळीस पर्यंत जाईल, याच्यापेक्षा खाल खालच्या विद्यार्थ्यांनी आशा नाही केली तरी काही हरकत नाही. ओके, यानंतर बघा तेवीस जागेसाठी फिमेलचा कट ऑफ एकशे वीस ते शंभर लागणार आहे. यानंतर ओबीसी ओबीसी कॅन्डिडेटच्या जागा होत्या मित्रांनो, मेल वॅकन्सी शेहेचाळीस आणि मित्रांनो कट ऑफ लागलेला आहे एकशे बावन्न. जर खालीच गेला कट ऑफ तर वन फोर्टी सिक्स पर्यंत जाईल कन्वर्ट झाल्यानंतर. ओके, समजून घ्या. यानंतर बघा आता अठ्ठेचाळीस जागेसाठी ओबीसी कॅन्डिडेट फिमेल यांचा मित्रांनो कट ऑफ लागलेला आहे एकशे चौतीस आणि मित्रांनो कन्वर्ट जर झालं तर एकशे अठ्ठावीस पर्यंत वेटिंग पर्यंतच्या क्लिअर होतील एकशे अठ्ठावीस पर्यंत. यानंतर बघा S C category, S C कॅटेगरीचा विचार केला तर एकोणतीस जागा होत्या मित्रांनो समांतर आरक्षणाशिवाय, तर बघा एकशे पन्नास हा कट ऑफ लागलेला आहे, परंतु एकशे चौवेचाळीस पर्यंतच्या विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा मित्रांनो वेटिंग लिस्ट येऊ शकते. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण की कन्व्हर्जन केव्हा सुद्धा होऊ शकते मित्रांनो. बघा अंशकालीन कर्मचारी सापडतीलच नाही, कारण की बघा कुठंतरी क्रायटेरिया येते, एज जास्त असल्या कारणाने पंचेचाळीसचा जो काही क्रायटेरिया पासिंगचा ते लोक कन्वर्ट करू शकत नाही मित्रांनो. कोणाला अडुसष्ट मार्क असतात तर कोणाला बहात्तर असतात, नव्वदच मित्रांनो त्यांनी फुलफिल केलं नाही तर त्यांच्या जागा वॅकंट थोडी राहणार आहे, ते काय होतील कन्वर्ट होतील जनरलमध्ये, म्हणून हा एकशे चौवेचाळीस पर्यंत कट ऑफ जाणार आहे, समजून घ्या. आता यानंतर घ्या एकतीस जागेसाठी कट ऑफ आहे एकशे छत्तीस ते एकशे तीस, डन. यानंतरचा प्रश्न बघा आता S T category, S टीचा अठरा जागेसाठी मित्रांनो एकशे अडतीस ते एकशे तीस हा कट ऑफ लागणार आहे आणि फिमेल सोळा साठी एकशे बावीस ते एकशे बारा हा कट ऑफ जाणार आहे. तसं बघा एन टी बीचा, एन टी बीचा जर आठ जागेसाठी कट ऑफ लागलेला आहे एकशे पन्नास. ओके, जर कन्वर्ट झाले किंवा वेटिंग लिस्ट एकशे शेहेचाळीस पर्यंतच्या विद्यार्थ्यांची क्लिअर होऊ शकते, त्याच्या खाली होऊ शकत नाही, समजून घ्या. होईल पण जर तुमची किस्मत असेल तर, परंतु हे मॅक्झिमम आणि मिनिमम या गोष्टी आहेत. ओके, समजून घ्या. आता क्वेश्चन नंबर सहा बघा, आता एन टी बीच्या सहा महिला जागा होत्या. ओके, आणि एकशे चौतीस हा कट ऑफ लागलेला आहे आणि सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो तो म्हणजे एस टी कॅटेगरीच्या वुमनचा आणि सेकंड नंबरवरती लागलेला आहे ते म्हणजे एन टी सी फिमेलचा एकशे तीस. ओके, एस टी कॅटेगरीच्या फिमेलचा एकशे बावीस लागलेला आहे आणि एन टी सीचा एकशे तीस लागलेला आहे, सर्वात कमी कट ऑफ. ओके, आता बघा एन एन टी सीच्या सोळा जागेसाठी एकशे शेहेचाळीस कट ऑफ आहे. ओके, एकशे छत्तीस, दहा जागेसाठी एकशे तीस ते एकशे सव्वीस आहे. त्यानंतर बघा आठ जागेसाठी एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे अडतीस आहे आणि सहा जागेसाठी एकशे बत्तीस ते एकशे सव्वीस एवढा कट ऑफ आहे. यानंतर बघा आता एक्सपेक्टेड कट ऑफ आहे मित्रांनो, आता हा नाईन्टी पर्सेंट ॲक्युरेट डाटा आहे, टेन पर्सेंट सांगता येत नाही म्हणून नाईन्टी पर्सेंट सांगितलं, विश्वास करा. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत या व्हिडिओला लाईक केला नाही, चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, त्यांनी अगोदर सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो जी डीव्हीची लिस्ट लागणार आहे त्याच्या सर्वात अगोदर जी आपल्याला अपडेट आहे ते आपल्या चॅनलवरती येणार आहे, म्हणून सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला आनंदाची खुशखबरीची बातमी येण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, नोटिफिकेशनवरती जरूर ऑन करायचं आहे, कारण की सर्वप्रथम जशी डीव्ही लिस्ट येईल तसा मित्रांनो व्हिडिओ अपलोड करेल आणि त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पोहोचली पाहिजे. ओके, यानंतर बघा आता व्हीजे, व्हीजेच्या टोटल जागा किती होत्या रे, तर ते होते तेरा. किती होत्या, तेरा होत्या आणि कट ऑफ लागलेला एकशे अठ्ठेचाळीस, कमी जर झाला तर एकशे चौवेचाळीस पर्यंत जाईल. मित्रांनो काही विद्यार्थी म्हणताय जागा वाढ झाली तर बघा हे एकशे चौवेचाळीस त्याच्यासाठीच आहेत. ओके, यानंतर बघा आता बारा जागेसाठी कट ऑफ किती आहे तर एकशे चौवेचाळीस लागलेला आहे आणि मित्रांनो जागा वाढ झालेली असेल किंवा अंशकालीनचे कन्व्हर्टेड झाले तर एकशे चाळीस पर्यंत कट ऑफ जाईल. ओके, यानंतर बघा नऊ जागा फिमेलच्या होत्या व्हीजेच्या आणि कट ऑफ लागलेला आहे एकशे अठरा. ओके, आणि मित्रांनो एस बी सीचा वुमनचा कट ऑफ लागलेला आहे एकशे बत्तीस आणि कन्व्हर्ट जर झालं किंवा मित्रांनो वेटिंग जास्त ओपन झाल्या तर एकशे आठ पर्यंत जाईल आणि एकशे अठ्ठावीस पर्यंत एस बी सीच्या जातील. मित्रांनो हे जे ॲनालिसिस होतं हे मी परफेक्ट डेटावरती काम केलं, पूर्ण बघा पूर्ण जी पी डी एफ आहे ते चालली, त्यानंतरच ह्या प्रकारचा जो काही आकडे आहे हे तुमच्या समोर ठेवले. ओके, हे जे समोरचे आकडे मित्रांनो एकशे अठ्ठेचाळीस झाले, बघा हे एकशे अठ्ठेचाळीस एकशे चौवेचाळीस हा लागलेला कट ऑफ आहे ओरिजिनल सेम ज्या दिवशी डीव्ही लिस्ट येईल ना तुम्हाला हाच आकडा तुमच्या कॅटेगरीच्या संबंधित समजून येईल. ओके, जर एक दोन जागा मित्रांनो खाली झाल्या किंवा ओपनमध्ये भरल्या गेल्या तर त्यावेळेस थोडासा डिफरन्स दिसून येईल, परंतु कट ऑफ हा शंभर टक्के असाच असणार आहे. ओके, आता येऊया तुमच्या कमेंट बॉक्सवरती. बघा, कोणाला काही डाऊट असेल तर विचारा, त्यानंतर मी लेक्चरला इथं स्टॉप करतो. तीस ऑक्टोबरला लागेल जी एम सी धुळे. कोणी सांगितलं तुम्हाला रोहित सर? जी एम सी धुळेचा नंबर असेल तर मला पाठवा, मी लगेच कॉल करून विचारतो. काल मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झालेली रेकॉर्डिंग आपल्याच यूट्यूब चॅनलची आहे, माझीच आहे. ओके, मीच संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो होतो आणि सर्वात फास्ट आणि सर्वात अपडेटेड मित्रांनो जी काही बघा मला माहिती आहे महाराष्ट्रातील टोटल चॅनलवरती मी G P D F download केली होती, मी ज्या नावाने रिनेम केली होती तीच व्हायरल झालेली आहे. सर्वात फास्ट मीच डाउनलोड केली होती. ओके, ऑप्शनसुद्धा प्रोव्हाइड नव्हतं, तिथून मी मित्रांनो इन्स्पेक्ट नावाचं ऑप्शन यूज करून डाउनलोड केली होती ती लिस्ट. ओके सर, डी व्हीची लिस्ट कधीपर्यंत येऊ शकते? भाग्यशाली पटेल, बघा आता मॅम जे काही डी व्हीची लिस्ट आहे ते येणाऱ्या सहा तारखेला एक अपेक्षा आहे माझी, पाच ते सहा तारखेला तुम्हाला येऊन जाईल. बघा कधी येऊन जाईल, पाच ते सहा तारखेला, पाच ते सहा तारखेला तुम्हाला डी व्हीची लिस्ट दिसून येईल, म्हणजे दिसून येईल, हंड्रेड पर्सेंट दिसून येईल, one hundred and one percent, one hundred and one percent तुम्हाला दिसून येईल. ओके सर, एकशे दहा एस सी फिमेल होणार का? बघा हा कट ऑफ आहे, होईल का नाही तुम्हाला इथून दिसून येईल. हे एस सी कॅन्डिडेट आहे, हा फिमेलचा कट ऑफ आहे एकतीस जागेसाठी एवढा. ओके, आणि तुम्हीच आता चेक करा होईल का नाही. एकदा सर्वचे सर्व दाखवून देतो, स्क्रीनशॉट काढून घ्या. बघा ओपन ई डब्ल्यू बघा open E W S O B C आणि एस सी चार कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी याचा स्क्रीनशॉट घ्या. त्यानंतर बघा S T, N T B, N T C आणि एन टी डी चार कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी याचा स्क्रीनशॉट घ्या, या कॅटेगरीमध्ये तुम्ही येत असाल तर. यानंतर बघा व्ही जे आणि एस बी सी यांचा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही, हाच कट ऑफ तुम्हाला लागलेला दिसणार आहे. याच्यापेक्षा कमी सुद्धा जाऊ शकतो, काही हरकत नाही, परंतु मित्रांनो हाच लागेल. ओके, तर मित्रांनो बघा आजचं जे काही सेशन आहे आशा करतो तुम्हाला आवडलेलं असेल. Thank you for watching this video. If you like this video and if you like this initiative, please like, share and subscribe our YouTube channel. Okay, got it. मित्रांनो जर काही प्रश्न असेल तर लगेच विचारा, मी लगेच काय करतो लेक्चरला स्टॉप करतो, कारण इतर कामंसुद्धा आहे, मला उद्या टेस्टसुद्धा कंडक्ट करायची बी एम सी स्पेशलसाठी. आणि मित्रांनो बघा ज्या विद्यार्थ्यांनी बी एम सी क्लर्क दोन हजार चोवीससाठी फॉर्म भरलेला आहे त्यांनी हंड्रेड पर्सेंट या बॅचचा फायदा घ्यायचा आहे. नाहीतर म्हण असं व्हायला नको की मित्रांनो तुम्हाला सुवर्ण क्षण आला होता की बॅच परचेस करण्याचा आणि तुम्ही केला नाही आणि तुमचा सराव झाला नाही, पेपर खराब गेला. मित्रांनो शंभर टक्के सराव करून घेतो तुमचा याच्यामध्ये. ओके, परीक्षा अशी असणार आहे की तुम्हाला रिअल एक्झाम इंटरफेस असणार आहे. काय असणार आहे? रिअल एक्झाम इंटरफेस आणि सेक्शनल असणार आहे, टायमिंग स्विच करता येणार नाही, म्हणून हे बेस्ट आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मित्रांनो कोणतंच नाही आहे. ओके, अशा प्रकारची टेस्ट सिरीज, म्हणून तुम्हाला नक्कीच याचं काम करायचं आहे. डॉक्युमेंटसाठी व्हिडिओ बनवा सर प्लीज. तर प्रतीक्षा मॅम बिलकुल नेक्स्ट व्हिडिओ हा डॉक्युमेंटवर असणार आहे. अगोदर मी नोटिफिकेशन वाचतो, त्यानंतर काय करतो व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.